Navratra जवळ आले, आता घट बसतील, सगळ्या घराची साफसफाई करावी लागेल, कपडे धुवावे लागतील सगळे कपाटातले, ब्लँकेट, किचनची भांडी घासावी लागतील, सगळी जाळ्या वगैरे काढून टाकावे लागतील, सगळं व्यवस्थित सगळं स्वच्छ करावं लागेल. बघते तरी किती तारखेला आहे आणि घटस्थापना आहे 22 तारखेला. घट बसायच्या आधी सगळं स्वच्छ करावं लागेल. सासूबाईंशी बोलून घेते, त्यांची मदत तर घ्यावीच लागेल, नाही तर मला एवढं कधी उरकायचं. मी एकटी तर सगळं काम करून करून पण माझा पिट्ट पडून जायचा. सासूबाई संगच बोलून घेते. सासूबाई, ओ सासूबाई, काय करताय ओ? कुठे गेले काय मग? काय कसून बाई? सासूबाई इथं आहेत होय तुम्ही? अहो ऐका ना, हा आता नवरात्र जवळ आले, आता घट बसतील आणि मग आपली सगळी साफसफाई करायला नको का? मला तर एवढं काय एकटीला उरकायचं नाही, तुम्ही मला मदत करू लागा. बरं बरं.
बैगन.
काय ग सुनबाई, लागतं ना मदत करू? बरं बरं, हा करू ना साफसफाई सगळी. हा हा ना, लागल ना तुला मदत करू. बरं तर सारखं येऊन येऊन मला हे ना बघू दे बरं एकदाच, सारखं मध्ये मध्ये येते तू. तू काढणार सगळा, मी लागत तुला करू. कोणाचा फोन आला ग? ताईचा फोन आलाय. हा हॅलो, बोल ना ग. काय नाही अगं, बसले आत्ताच. दसऱ्याचं का? अगं बाई काढायचे ना बाई, सुनबाई आताच आवाज देत होती मला, सासूबाई दसरा आवरायचा आहे, सगळं साफसफाई करायची, कधी करायची मग? काय बाई इतक्या वर्ष साफसफाई करून करून कंटाळा आलाय, पण ते अजून काय पिछा सुटत नाही बाई. तुमची झाली काय? चालली का? तुम्ही मिळून करता काय तुम्ही? तुझी सून करते काय सगळं? बाई तुझी सून किती चांगली ग, आणि हे आमचं नुसतं माझ्याकडून काम करून घ्यायला बघत आहे. काय करू अगं? हा अगं बाई, काहीतरी आयडिया तरी सांग. हा ना, ती सारखी आवाज देऊ राहिली मला, सासूबाई आपण उरकून घेऊ सगळं, सासूबाई आपण उरकून घेऊ सगळं. नाहीतर काय.
असं करू वय? हा, डोकं पण चांगलं आहे माझं. डोकं दुखायची एकटी. बरं बरं बरं, हा, चांगली आयडिया दिली बरं का तुम्हाला. हा हा हा, नाश्ता झाला काय तुझा? बरं बरं बरं, हा, नाही चांगली आयडिया दिली. आता मी असंच करते. हा, नाटक केल्याशिवाय काय जमायचं नाही. ही बाई सगळं काम करून घेईन माझ्याकडून. हा, अगं पहिलं सासूनी राबू राबू घेतलं ना, आता कामं करायची, कवर काम करायचे आपण. पर हसनात गावरा जायची वेळ आली तरी कामं करायचं काय सुटत नाही बाई आपलं. आता नाटकच करावं लागेल, त्याशिवाय काय जमायचं नाही. तर ठेवू का फोन? हा, येईनच ती परत. हा हा हा, तू सांगितले ना तसंच करते मी सगळं. हा, ठेवू का? डोकंच बांधत बसते. हा, असं डोकंच बांधते. कसं बांधू गड्या? असं बांधते. हा ना, चांगलं पॅक बांधते. हा, तेव्हा सुनबाईला खरं वाटल. काय ग सुनबाई? अगं बघ ना, लय डोकं दुखत आहे माझं. कायच बाई, लय दुखत आहे अगं. चल तरी मी तुला चालू करते लगेच, चल. आहे कंबर दुखायला लागली ग, कामातून गेली ग कंबर पार. आई हो, गुडघा लय दुखतोय ग. करती बाई तू. हा बघ ना, आता मी तरी काय करू सांग तूच. कंबर लय दुखते, गुडघा लय दुखतोय आणि डोकं दुखतोय. नाही तर मी सगळं काम करू लागले होते तुला. तुला मी म्हणलं नाही का, मी तर सगळं काम करू लागते मी तुला, तू चालू कर. हा ना, अचानक डोकं दुखायला लागलं ग. काय करते बाई आता. आ, घे मग उरकून घे तू. हा हा, मी करते आराम. हा. अयो, गेली काय ना. लय चावळ झालं ग बाई डोकं. गेली आता ही. आता मस्त मोबाईल बघते. जाऊ दे मग, चटकन काम सगळं. काय करणार आता, मलाच करावं लागेल सगळं. घेते उरकून. काय बाई, जाळ्या झाल्या, सगळ्या घराची जाळ्या झटकाव्या लागते.
सगळं झटकून झालंय, आता भांडे घासून घेते पटापट. सुनबाई, काय पडलं ग? काय नाही हो सासूबाई, भांडं पडले हातातून. काय ग, मी काम करू नाही लागले म्हणून भांडे आपटायला चालू केले काय तू? आता उगं माझं दुखत आहे म्हणून नाही सगळं करू लागले असते तुला. भांडे नको आपटू, तुला होईन तेवढंच कर हळूहळू. हा, जास्त काही घाई नाही, मस्त दिवस आहेत अजून, हळूहळू उरक. बरं बरं, सगळं काम करा, वरून बोलणी ऐकून घ्या. लईच ग बाई. आता घड्याळ तुटलं, आता काय करू? आता माझं काय खरं नाही, सासूबाई आता लई बोलतील मला. सुनबाई, कसला आवाज आला ग? अगं काहीतरी फुटल्यावानी आवाज आलाय. काय नाही अहो, घड्याळाची काचच निघून आली. बाई, घड्याळ फोडलं का आता? एक काम धड जमत नाही बाई तुला, नुसती तोडफोड चालू केली तू. नीटनेटकं कर ना जरा, कशाला एवढं नुकसान करती? कधीचे नवस कामं करायला घेतलंय तर असं नुकसान करून ठेवी ती सगळं. जाऊ दे मरू दे, मी कामच नाही करत, मरू दे तिकडं असंच. आता आहे ना, लय वेळ मोबाईल पाहिलाय तर बसून घेते शांत.
काय बाई, दिवसभर काम करू करू जीव दमून गेलाय नुसता. आता आहे ना आरामच करते घडीभर. बाई ग, हातपाय दुखायला लागले पार, नको नको झाले.
आई, अगं आई, काय करते?
आला काय नाही कामावरून. त्याला वाटन सगळं काम बायकोनीच केले, आईने काहीच नाही केलं. हा, बस.
काय ग आई, झाली काय साफसफाई तुमची?
हा ना पोरा, झाली ना साफसफाई झाली, निम्मी अर्धी चालली अजून. हा ना बा, किती राडा झाला सगळं आवरलंय, आता काय करतो बाबा.
हे भगवान, मुझे उठा ले.
No, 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 no.
अवघड आहे सासूबाईंचं, म्हणजे साऱ्या दिवसभर काम केलं मी, कस काय आता. बरं आहे बरं आहे, तुमच्या लेकाला कामाला जाऊ द्या उद्या, मग बघते तुमच्याकडं. गुडघे लय दुखत आहेत, करावं लागत आहे तरी पण. हा.
दमली बाई तू, आराम कर मग.
बरं जाऊ दे, तू घे आपलं फ्रेश हो. हा, हात पाय धुवून घ्यावा. सुनबाई, चहा कर ग त्याला.
हो, बरं बरं सासूबाई, करते करते.
चहा कर लवकर.